जय शिवराय, जय भीम, जय लहुजी, जय अण्णाभाऊ साठे, जय जिजाऊ, जय रमाई, जय भीमाई. आज नागठाणे गावामध्ये माननीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या गटाच्या जिल्हा परिषद काही कैलासवासी भागीरथी संजय मोहिते यांनी गेले दोन वर्ष उपोषण केले. दोन वेळा उपोषण झालं. उपोषण झाल्यानंतर नागठाणे ग्रामपंचायतीनं अडुसष्ट गाळ्या बांधले. या ठिकाणी विष्णू पाटील हे सरपंच होते आणि सचिन पवार ग्रामसेवक यांनी ह्या ठिकाणी अडुसष्ट गाळे बांधले. अडुसष्ट गाळ्या बांधल्यानंतर ग्रामपंचायतीने एकसुद्धा आरक्षण दिलं नाही. हे सर्व गाळे धनदांडगे लोकांना दिले. एका एका मालकाचे नऊ नऊ गाळे आहेत. आता हे सदरचं ह्या गाळा आहे वेळापूर यांचे, यांना नऊ गाळे दिलेत. सदरचे ते खाली साळुंक्यांना गाळे पाच गाळे दिलेत. सदरचे तिकडे ते साळुंके आहेत त्यांना चार गाळे, इकडे जे काय साळुंके त्यांना तीन गाळे. मागासवर्गीय लोकांसाठी एक सुद्धा गाळा नाही आहे. यामध्ये ना बौद्ध समाज नाही आहे, मातंग समाज नाही, चर्मकार समाज नाही, साळी माळी कोष्टी नावी शिंपी एक सुद्धा बहुजन समाजाला यांना कुठे गाळा दिला नाही आहे. यामध्ये गोसावी समाजाला पण दिला नाही. अपंग लोकांचे ह्या लोकांनी मनमानी केलं आहे. धनदांडगेप्रमाणे ह्या स गरीब समाजांच्यासाठी जे गाळे मिळायचे, जे मंत्रालयाचं जी आर आहे, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या ज्या घटनेनुसार, ज्या मंत्रालयाच्या जी आरनुसार आमच्याकडे जी आर आहे, या जी आरानुसार ह्यांनी गाळ्याचं वाटप केलं नाही आहे. तरी मी प्रशासनाला ही विनंती करतो, आम्हाला परत आमरण उपोषण करा, वेळ लावू नका. माननीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या गटाचा जिल्हा परिषद सदस्य आम्ही आहोत. आज आम्ही पूर्ण समाजासाठी काम करतो आहोत, बहुजन समाजासाठी काम आहे. आज जसं जरांगे पाटलांनी मराठासाठी आरक्षण घेतलं आहे, तसं आम्हाला आमच्या गाड्याचं आरक्षण मिळालं पाहिजे. आज आमच्या समाजासाठी आरक्षण मिळालं पाहिजे. का मिळालं नाही पाहिजे? हे आमच्या हक्काचं आहे, समाजाने ते दिलं पाहिजे. समाजासाठी आम्ही एवढं कर केलं आहे. बाबासाहेबांच्या घटनेनुसार आम्हाला आरक्षण हे मिळालंच पाहिजे. आज या समाजामध्ये आज या समाजामध्ये किती लोक बेकार आहेत. मातंग समाजामध्ये बेकार आहेत, बहुजन समाजामध्ये बेकार आहेत, बहु समाज आहे, चर्मकार समाज आहे, गोसावी, फाशेपारधी, कातवडी, कोणाला सुद्धा गाळा मिळाला नाही आहे. गाळे सर्व ह्या सर्व लोकांनी चार चार पाच पाच लाख रुपये देऊन कमसे कम हा सात कोटीचा भ्रष्टाचार केला आहे. सात कोटीचा भ्रष्टाचार करून याच्यामध्ये या लोकांनी सात नंबरच्या दहा नंबरच्या पावत्या डुप्लिकेट बनवून ते कमसे कम चाळीस पुस्तकं ह्यांनी डुप्लिकेट छापले ती, तरी अजून यांच्यावरती कारवाई केली नाही आहे.
शिवसाहेबांनी फक्त सांगितलं की यांच्यावरती इन्क्वायरी चालू आहे. मी प्रशासनांना या विच एवढं आम्ही विनंती करतो की या लोकांच्यावरती कडक कारवाई झाली पाहिजे, ही केस परत ओपन झाली पाहिजे आणि ज्याप्रमाणे आम्हाला परत आणखी अमर अमर उपोषणाला आम्हाला बसता कामा नये. आमच्या आमच्या ह्या सर्व समाजांना परत हे आरक्षण मिळावं एवढी मी प्रशासनाला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय लहुजी, जय.
आम्ही नागठाणे गावचे रहिवासी असून मातंग समाजातील, बौद्ध समाजातील, कातकरी समाजातील या लोकांना, चर्मकारी समाजाला एकाला सुद्धा गाळा मिळाला नाही. या दंडगा दा दंडदाटी the the करून या मराठी लोकांनी गाळे स्वतःच बांधलेले आहेत. बारा बलुतेची चर्मकारी यांना कोणालाही गाळा नाही मिळाला आणि हा मा गाळा मिळावेत, हे गाळे मिळावेत अशी आम्ही विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र, जय मल्हार. जय. जेणेकरून ह्या नागठाणे मौजे गावामध्ये काय जेवढे काय मागासवर्गीय आहेत ह्या गावामध्ये कमीत कमी शहाण्णवपेक्षा मागासवर्गीय संख्या जास्त असूनसुद्धा ह्या मागासवर्गीयांना त्याचा लाभ भेटू शकत नाही. आणि हे एवढे गाळे पाडलेले आहेत, ह्या गाळ्यामध्ये सुद्धा एक सुद्धा मागासवर्गीय घटक नाही किंवा बारा बच्चाचा सुद्धा एक सुद्धा घटक नाही आहे. ह्या धनदांडगांनी आपल्या पैशाच्या जोरावर समजा ज्यांना गाळे भेटणार असतील मागासवर्गीयांना त्याच्यावर पैसे ओतून ह्यांनी त्यांचे गाळे ताब्यात घेतलेले आहेत. जेणेकरून ह्या मागासवर्गीय समाजाला गाळ्याचं वाटप व्हावं हीच माझी विनंती आहे.
एकाला नऊ नऊ आता गाळे दिलेले आहेत.
तर ज्या शहाण्णवमध्ये एकाच कुटुंबातल्या माणसाला जर नऊ नऊ गाळे भेटत असतील तर आमच्या सामान्य कुटुंबांनी काय करायचं? आम्ही रोज शेती करणारी माणसं आहे, आम्ही रोज कष्ट करून करणारी माणसं आहे. मा माझी सुद्धा मुलं शिकते ती, माझी मुलं सुद्धा कोण ग्रॅज्युएट आहे ती, कोण आहे ती, आम्ही काय करायचं? त्यांची कुठं टाकायचं? रस्त्यावर टाकायचं का?
बरोबर आहे, बरोबर आहे.
आम्हाला आमचं आरक्षण मिळावं.
बोला बोला बोला.
आम्हाला फक्त आरक्षण भेटावं शासनाच्या पद्धतीने. जसं जरांगे पाटीलांनी आवाज पेटवला ना तसा उद्या भीमशक्ती म्हणजे जय मल्हार सुद्धा आवाज पेटवणार आहे. जय मल्हार, जय भीम, जय महाराष्ट्र.